नमस्कार. सलग दुसऱ्या दिवशी चिपळूणमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. तासभर पडलेल्या पावसामुळे चिपळूणमध्ये सखल भागात पाणी साचलंय. विजांच्या कडकडाटासह चिपळूणमध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणीच पाणी साचलंय. पावसाच्या हजेरीमुळे शेतकऱ्यांना फायदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोकणात शेतकऱ्यांनी भाताच्या पेरणीला सुरुवात केली आहे. रायगडमध्ये पावसाची गर्जना पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, माणगाव या भागात पाऊस सुरू आहे. हा पाऊस भात पेरणीसाठी लाभदायक ठरणार असल्यानं शेतकरी राजा सुखावलाय. तळ कोकणात मागील 2 ते 3 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे कोकणातील शेतकरी राजा मात्र चांगला सुखावलाय. रायगड जिल्ह्यात देखील आजपासून पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी राजा चांगला सुखावलाय. रत्नागिरी जिल्ह्यात पुढील 4 ते 5 दिवसांकरता विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावे असा इशारा हवामान विभागाने दिलाय. रायगडमध्ये पुढील 3 ते 4 तासात रायगड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून सतर्क राहण्याच्या नागरिकांना सूचना देण्यात आल्या. 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील नरखेड परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मलिकपेठ, हिंगणी, बोपले या भागातील कोरड्या ठाक पडलेल्या शेतांचे बांध फुटून पाणी वाहू लागलंय. दुष्काळ सदृश्य भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजाला दिलासा मिळालाय. सांगली जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू झालाय. आज संध्याकाळपासून जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये दमदार पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणीच पाणी साचलंय. पावसाच्या हजेरीमुळे शेतकऱ्यांना फायदा झाल्याचं पाहायला मिळत आहे.